શાંત રહો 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 सर्व पत्रकार बांधव स्वागत आहे तुला थोडं मागे सर ऐकला ऐकला तुलाच दिसे तुलाच दिसे थोड मागेच नाही चाललेलं आहे यार स्थानिक लोकांना पाटील साहेब काय म्हणाल पहिला दिवस होता मराठवाड्याच्या दौऱ्याचा कालचा दिवस कसा होता खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद तुम्हाला भेटल्याची चर्चा सगळीकडे काय म्हणाल तुम्ही मला प्रतिसाद म्हणण्यापेक्षा समाजाची हा समाजाला असं वाटतं की आम्ही भोगलय पण आमच्या लेकराला भोगायची वेळ आता येऊ नये म्हणून समाजानंच हे आंदोलन पूर्ण हातात घेतलेलं आहे दहा महिन्यापासून स्वतःचे लेकराला न्याय दिला पाहिजे ही भावना घराघरातल्या करोडो मराठा समाजाची स्वतःहून मराठा समाज स्वतःचे कामं सोडून या रॅलीमध्ये या आंदोलनामध्ये या सभेमध्ये सहभागी होतोय याचं मूळ कारण असं आहे की ही आक्रोश हे स्वतःच्या मुलाला न्याय मिळावा हे सरकारनं समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि ते सरकार समजून घेईल अशी एक आंदोलक म्हणून एक मराठा समाजाची भावना म्हणून आम्हाला अशा आहेत की सरकार शंभर टक्के ते समजून घेईल आणि मराठे मात्र घरात बसायला तयार नाहीत आता न्यायासाठी किती पाडा मात्र काही मिळणार नाही त्यांना विरोधक मानलं नाही कधी मानणार नाहीत आम्ही त्यांच्या प्रश्नाला कधी उत्तर देत बी नाहीत कारण ज्या माणसाला शत्रू आणि विरोधक मानत नाहीत त्यांना बोलायचं नसतं सगळ्या हे सगळं करता करवि छगन भुजबळ आणि छगन भुजबळ हे घडून मनोज जरांगे प्रत्येक आंदोलनामध्ये भूमिका बदलतात म्हणतात ते सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे मीडियाच्या बांधवाला माहिती आहे पहिले तुमची मागणी काय नाय पाटील अनेक रॅली बघितल्या रॅलीमध्ये फक्त मराठे दिसले नाही त्यामध्ये इतर समाजाचा सहभाग मोठा होता मुस्लिम असतील दलित असतील काही ओबीसी बांधव सुद्धा याच्यामध्ये हे परिवर्तन आहे काय कारण एकीकडे दोन समाजामध्ये दरी असं सांगितलं जात आहे तर तुमच्या याच्यामध्ये सर्व जातीचा समावेश दिसू लागला त्याचं कारण असं की छगन भुजबळ जे करतायत ते सामान्य ओबीसी बांधवांना दलित बांधवांना मुस्लिम बांधवांना चांगलं वाटत नाही जातीवाद पसरवणं दुसरं गोष्ट की मराठ्यांच्या नोंदी सापडलेला असून रद्द करा म्हणणं म्हणजे सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं सामान्य दलित बांधवांना मुस्लिम बांधवांनाही वाटतं जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट बांधण भांडण काय विकत घेत आहेत आपले नेते हे त्यांना वाटायला लागलं हा नसत्या नोंदी सापडल्या मराठ्यांचं गॅजेट नसतं ओबीसीच्या यादी जी तयार झाली मंडल कमिशनच्या अगोदर पण होती की त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा आणि कुणबी आहे तर आपल्या नेत्यानं जाणून बुजून काही आमिषे आपल्या नेत्याला दिलेत की काय काय हे मराठ्यांचं भांडण विनाकारण उकरून घेऊन सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठ्यात भांडणं लावायचं काम करायला लागले ला हे त्यांच्या लक्षात आले म्हणून ते सगळ्या जाती धर्माचे लोक रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागले ला आता तरी सरकारनं आणि ओबीसीचा मुकादम जो आहे येवल्याचा मुद्द्याने सगळ्याचा कार्यक्रम लावला आहे ओबीसी आणि मराठ्यात भांडा लावायचा आहे त्या मुकादा भानातच समजून घेणं गरजेचं पण हाके तुमच्या विरोधात नेहमी बोलताय पण तुम्ही तुम्ही सतत म्हणताय की मला धनगर समाजाचा कुणीही माझ्या विरोधक नाही आहे ओबीसी समाजाचा कुणी विरोधात नाही आहे तुमच्यात टीका होत असली तर ही तुमची भूमिका काय नाही नाही आता शेवटी काय असतं ज्या वेळेस आपण कोणाला विरोधक मानत नाही शत्रू मानत नाही पण आता समोरच्या ते काय म्हणते ना भांडण विकत घेतल्यासारखंच करायचं त्याला पर्याय नाही आमचा पण आमच्याकडून कधीच ओबीसी बांधवाला गाव खेड्यातल्या एकाही मी आजपर्यंत दहा महिन्यात दुखवलेलं नाही कोणत्या नेत्याला पण नाही त्यांच्या कोणाच्याच ते एकता सोडतात त्याला सोडणार नाही कारण त्यांनी ओबीसीचं सुद्धा वाटवलं केलेलं आहे आणि मराठ्यांचं सुद्धा इतकं ते जर स्वतःच्या एसटी आरक्षणासाठी लढले असते तर आतापर्यंत एसटी आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पण असत राहील आपल्याला जर आरक्षण नाही मिळालं तर विधानसभेची आपली तयार कशी राहील तेरा आता तेरा तारखेपर्यंत शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकलेला शंभर टक्के आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळत आमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत ही पहिल्या दिवसापासून मागणी बदललेली नाही कुणबी आणि मराठा एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीवरती कुणबी आहे ज्या एकशे ऐंशी जाती घातल्या आता त्या तीनशे साडेतीनशे चारशे झाल्या म्हणजे बाकीच्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का बाकीच्या कशा गेल्या त्यांचा आमचा व्यवसाय तर एकच आहे त्यांचा आमचा रुटीपेटी व्यवहार पण होतो जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी मागणी बदललेली नाही आणि कोणी कितीही म्हणलं बदलली तर ती बदलत नाही हैदराबादचं गॅजेट हे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे आहे सरकारी नोंदी आता फक्त त्यांना बोलता येत नाही म्हणून छगन भुजबळांनी एक काम केलं एक दहावीस जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत ला म्हणजे नाही का आपल्याला एखाद्यास जर भांडण करायचं असलं समोरचा नसला करीत बी तरी उगाच उताडा द्यायचा त्याला पेटावायचं कुठून तरी धनगर बांधवांचं मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय एन टी व्हीजीएन टी मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे तुमचा याला नाही धक्का लागत साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही एकोणीस टक्क्याची लढाई सत्तावीस टक्के आरक्षणातले नाही वेगळा प्रवर्ग एन टी व्हीजेएन टीचा धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही कोणामुळे धक्का लागत नाही देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागलात त्या येवल्यावल्याचं ऐकून हे तुम्हाला तरी शोभत आहे का त्यात तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं काम आहे तुम्ही तुमच्या एसटी आरक्षणासाठी लढा ना कोटी ना मराठा पुढे राहील तुमच्या ताकदी ना तुमच्या पाठीशी आज सांगतो तुमच्या आरक्षणासाठी गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी एसटी आरक्षणासाठी तुम्ही लढा सगळ्यात पुढे म्हणून जरांगायचं पाटील छगन भुजबळ यांच्या पाठीमाग म्हणजे सरकारची मोठी ताकद आहे असं काय वाटत हो ते तसं करू शकत नाही मग ते आताच मधून आलेलं आहे मध्ये टाकून म्हणून त्याच नाही ऐकलं ते सरकारचंच काम आहे सरकार त्याला सांगत म्हणून ते करतोय आपले सगळे सोयरेपण सुद्धा मागणी आहे दादा सगळे त्रास देतात त्या ओबीसीच्या नेत्यांना पाठवा मराठ्यांचा सुद्धा पाडा म्हणतो जे गोर माझ्या मराठ्यांना त्रास देईल बरं का बरं मग ठेवायचं का ठेवायचं म्हणजे मतदान मतदान आम्ही करायचं मोठं आम्ही करायचं गोरगरीब ओबीसीने गोरगरीब गोर मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरिबांना त्रास द्यायचा कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना काय त्रास देण्याचं कारण यांचं मग आता हे सत्तेचे मस्तीवर जर त्रास देणार असली सततच नाही जाऊ देयचं ती आता ना आपल्या एक एक खटका आपल्या हातात दे बाकीचे त्यांचे असले तरी मतच करायचं नाही पाडून टाकायचं भूमिका स्पष्ट झाली आता बघू ना तेरा तारखेपर्यंत एकदा म्हणलं की झालं दुसरा एक माझा एक प्रश्न आहे काल तुम्ही गंभीरपणे भाषण करताना डोळ्यात अश्रू होते तुम्ही नाही नाही काय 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 असतं माहिती आहे का एवढ्या मोठ्या समाजाचा गोरगरीबांचा मराठ्यांचा लढा मी लढतोय गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आणि काही जणांचं खूप पोट दुखायला लागले खूप पोट जळी त्यांचे दुकानं बंद झाली काही आमचे व्यासूद्या काही म्हणतोय मी सरकारचे काही त्यांना असं वाटतंय की हे एक पोरग कुठून आलं किंवा दिसलं नाही इतकं कट्टरतेने जातीसाठी काम करत आहे एवढी समाजावर निष्ठा आहे हे मॅनेज होत नाही हे एकत बी नाही आपल्याला इतक्या केसेस केल्यात यासाठी मागं लावली तरी भेट नाही मग इतकं जर हे निष्ठे वागलं तर मराठ्यांना आपल्याला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही नसता सरकार पडल मग त्यापेक्षा याला उघडं पाडा म्हणजे त्यांनी काही फिरलेत उदाहरणार्थ आमच्यातलेच काही जण फोडायचे त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या बोलायला लावायचं त्यांना ताकद पुरवायची बदनाम करायला लावायचं आणि मग त्यांनी प्रेस घेतल्याच्या नंतर ज्या कमेंट खाली येतात त्या कमेंटच्या जोरावरती प्रेस घेणाऱ्या आमच्याच लोकांना असं वाटतं समाजाचा मला पाठिंबा आहे ते मध्ये तुझं बरोबर आहे आम्ही तुमच्या सोबत आहेत पण ते वेगळेच अकाउंट आहे ते वेगळेच त्याला बळ देते आणि त्याला आणखीन अडचणीत तेच आणायला लागले त्या कमेंट बघून त्याला असं वाटायला लागलं की मला जनतेचा सपोर्ट आहे परंतु मराठ्यांच्या नजरेतून ते पूर्ण उतारलेले असते मध्ये मराठ्यांच्या नावाने टाकायचं काही काही कमेंट तर असे आता मग हाच नाव आणि मलाच कमेंट टाकिते बघा आता कार्यक्रम म्हणजे अकाउंट मग आणि मलाच कमेंट दे समजा मी वाईट हे चांगलं आहे असं मला नावाल मीच कसा टाकेन बरं म्हणजे इतके फेक अकाउंट बनवलेले आहेत त्या माणसाला असं वाटतं त्यावेळेस की समाजच माझ्या पाठीशी पण समाजाला सत्य कळतं मग तो ओबीसी असो किंवा मराठा असो तात्पुरती काडी लावायची वाद लावायचा म्हणून हे काम चालू आहे पट... म्हणून मी असं म्हणलो होतो की सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय मला संपवायचं ठरवलंय मला बदनाम करायचं ठरवलंय फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटू नाही आरक्षण मिळणार नाही मिळू देणार मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला मलाही कुणी नाही आहे मी समाजाला मायबाप मानलं आहे मी कुटुंबालासुद्धा समाजापुढं किंमत देत नाही मग त्यावेळेस कुटुंब म्हणून माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे माझ्या पाठीशी एवढंच माझं म्हणणं आहे पण जहा मी मराठी राहिले शेवटचं सांगतो तरीही ही मनोज जरांगे मरेपर्यंत माग हटणार नाही

तेच सांग अरे बाबा दादा तेच सांगतो मी की मी कधी मीडियाच्या बांधवांना खरंच बोलतो कोणाला जास्त याखादार तरी बोलत नसेल मी कधी तुमच्या शिवाय चर्चा करत नाही मी सांगतानाच काय सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जर उभा करायचं ठरलं तर सगळ्या जाती धर्माचे राहणार आहेत परत त्याच्या सरकारनं रूढ पडली दोन उपमुख्यमंत्री करायचे म्हणलं हो आपले आठ मुसलमानाचा एक धनगर बांधवाचं एक दलिताचं एक लिंगायत समाजाचं लिंगा आता असं कसं तुम्हाला दोन होते म्हणजे आमच्या सतात वाहनात काय होऊन द्या सगळ्याच एक आपण आपल्या जातीला न्याय देतील एक दिवसाचा जातीवाद बंद होईल होऊन द्या ना रजपताचं एक होऊन द्या लिंगायताचं एक होऊ द्या दलितांचा एक होऊ द्या हो द्या सगळ्या एक काही फरक पडला याच्या पाठीमागचा बोलण्याचा उद्देश विनोद नाही याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जर सगळ्या जाती धर्माचे लोक त्या प्रवाहात आले सामान्य तर आपण आपल्या जातीला न्याय देतील आणि असं सरकार बनल्यामुळं ताबडतोब जातीवाद बंद होईल कारण सगळ्या जाती धर्माचं झालंय त्यामुळे आणखीन आमचं ठरलं नाही पण त्या दिवशी ठरलं सगळ्या जाती धर्माचे उमेदवार असणार पाडायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का निवडून आणायचे हे ठरणार आहे कारण ही पहिला टप्पा आहे आणखी पाच टप्पे आमचे महाराष्ट्र बरोबर आहे समाजात समाजाचे शब्द पुढे तुम्ही जात नाही समाजाचा प्रत्येक शब्द तुम्ही ऐकता समाजाची भावना आहे की आता जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं नाही समाज हे करायला तयार आहे तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून बघायला तयार आपल्या राजकारणात जायचं नाही आपला राजकारणावर म्हणजे वाट नाही आपली ती माझा जैन चळवळीवर लय विश्वास आहे या जैन चळवळीमुळेच माझ्या समाजाला आज लय मिळाला मी सत्य आज मीडियाचा बांधवा सांगतो ही जन चळवळीत एवढी ताकद आहे शांततेच्या या युद्धात एवढी ताकद आहे की कोणाला रोखता येत नाही आज मराठ्यांना असं वाटलं होतं की आपल्याला कधी आरक्षण मिळेल का नाही आज सत्तावन्न लाख म्हणजे चोपन्न लाख नोंदी सरकारला निवेदन दिलं होतं सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी निघाल्या खऱ्या आहेत का कोठे आहेत तर त्यांनी त्याच्यावरती अभिप्राय दिलेला आहे प्रोसिडिंग बुक आहे सरकारचं त्याच्यावर त्यांनी सांगितलं चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या मग सत्तावन्न लाखाला तीनच धुरू आपण एका एकाच्या पन्नास पन्नास निघाले एका नोंद तरी दीड कोटी मराठा आज आरक्षणात गेला म्हणजे कधीच वाटत नव्हतं मराठ्यांना मिळेल का दहा टक्के आम्हाला मान्य नाही आहे ते टिकणार नाही म्हणून पण दहा टक्के आरक्षण सुद्धा मराठ्यांना या आंदोलनामुळे मिळाले म्हणजे हे दीड कोटी म्हणजे हे आरक्षण मिळाले हे दहा टक्के आज शंभर टक्के मराठ्यांना पण ते टिकणार नाही म्हणून आम्हाला मान्य नाही झाली आज सुद्धा एक मी हात जोडून सांगतो भाऊ तुम्ही आत्महत्या करू नका मी जिवंत तोवर तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागा मी खसतोय तुम्ही आत्महत्या केली मी बेगडी नाहीये तोंडापुरता बोलणार आईच्या बायकोच्या कंपळाचा जर कुंकू पुसलं ना कोणी मदतीला नाही आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळ्या हाल हाल होते लोकांची मन आहे लाख मेले तरी चालतील मग लाखाचा जा पोशिंदा जगला पाहिजे मी उलटी मन केली त्याची ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालन मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याच्या आत मी आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायमच्या आयुष्यातून संपायला लागला कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वाया जाईल जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझी तुम्हाला हात जुडून कळकळीच विनंती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिल्याशिवाय मी जी जी आत्महत्या होती पाटलांना सेक्युरिटी दिली नाही म्हणून ती आत्महत्या करण्यात आली पाटलांची सेक्युरिटी वाढावी म्हणून ती म्हणजे त्यासाठी आत्महत्या झाली करू नका मला काय होणार नाही करू नका कुटुंब उघड्यावर पाडू नका मायाबाप भाऊ मला तुमच्याशिवाय कोणी नाही तुम्ही लढायला पाहिजे तुमचं बळ मला पाहिजे माणूस एक एक कमी नाही झाला पाहिजे माणूस वाढला पाहिजे तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका मी हात जोडून सांगतो मला काही होत नाही आणि झालं तरी मी मरायला भेट नाही माझ्या समाजासाठी माझं बलिदान द्यायला मी तयारी पण कोणी आत्महत्या करू नका पण तुम्ही आरक्षणासाठी हिंगोलीतून सुरुवात केलेली आहे तुम्ही हिंगोलीच्या नेहमीच भाषणात तुमचं नाव घेता इथे मराठा काय सांगाल इथं मराठाच नाही तर सगळ्याच जाती धर्माचे लोक खूप विचाराचे इथं शांतता आहे इथे सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून गुन्हे गुड्या गुन्ह्या गोविंदाने राहतात हे जिल्हाच वेगळा म्हणून यांचं कौतुकच करावं वाटतं की सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात म्हणून इथून शांतता मराठा आरक्षण जागृती रॅली ठेवली की शांतता ठेवायची छगन भुजबळला दंगली घडून आणायच्यात त्यांनी ते लोक पेरलेत भाषणं वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं तो ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत मानलं नाही पण त्याला मात्र छगन भुजबळला तो ओबीसीचं अन मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोर केसेस करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती कोणी सात बारा सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंद आहेत आमचं हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचं असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा कुणबी तिथे जशी तुमचे पोट घातल्यात मधी पोट जात उपजात म्हणून तसे मराठ्यांशीही जाईल आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले हे सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं आहे कारण हे राजकारणी लोक आहेत आमचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा आमच्या कायलाही नीट नाहीत आमचे सुद्धा सगळे काळी लावायचे आहेत पाटील साहेब तुम्ही काल बोलताना भाषणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा बोला कैकाळी समाजाबद्दल एक कैकाळी समाज विदर्भामध्ये एस सीमध्ये आहे आणि मराठवाडा तो मराठवाड्यात ओबीसीमध्ये आणखी दुसरीकडे असे तीन जातींमध्ये हा गोंधळ आहे सगळा आरक्षणाचा गोंधळ याच्यावर व्यवस्थित पुन्हा पुनर्रचना अभ्यास झाला पाहिजे मंडल कमिशनचा प्रताप येतो असंच केलं मराठ्यांना पण त्यांनी आरक्षण असून सुद्धा आरक्षणाच्या बाहेर लोक आणि आता ही ओबीसी मराठा दरी त्यांच्यामुळे उभा राहिली बघा आता कैकड बांधवांचं मी कालही सांगितलं विदर्भामध्ये येत आहेत खान्देशात टीमध्ये आहेत मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात ओबीसीमध्ये एक जात काशी कशी असू शकते तुम्ही तरी अरे एक जाते ती एकाच ठिकाणी असली पाहिजे बघा आता एका रजपूत समाजाला आरक्षण आहे दुसऱ्या रजपूत समाजाला नाही तुम्ही काय निकष लावला रजपूत समाजाला एकात आरक्षण आहे एकात नाही एका मुस्लिमांना आरक्षण आहे दुसऱ्या मुस्लिमांना आरक्षण नाही बागवानाला आरक्षण आहे शेती कसतो म्हणून एका मुसलमानाला आरक्षण वावरच नाही तुम्ही द्या दोन एकर द्याला त्या आता उभा ठाव धनुमाला झाला शेतकरी देऊ असं कसा निकष लावू शकता तुम्ही काही काही समाजालाही न्याय मिळाला पाहिजे बारा बोलतादारांचा प्रश्न इलही दिवसाचा की आमचा वेगळा प्रवर्ग करा छगन भुजबळ आम्हाला आरक्षण खाऊ देत नाही का वेगळा प्रवर्ग होऊ नये त्यांचा मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं आताही ते ओबीसी मध्ये निघाले का द्यायचं नाही मारवाडी समाज निघालाय ब्राह्मण समाज सुद्धा निघालाय लोअर समाज सुद्धा कुणबी म्हणून नोंदी निघाल्या तुम्ही का द्यायचं नाही त्यांना काय कारण आहे तुमचं नाही द्यायचं घेतील नाही तर नाही घेतील पण त्यांना न देण्याचा तुमचा विरोध करण्याचं काय कारण मारवाडी समाज सुद्धा निघालाय मुस्लिम समाजही निघालाय का द्यायचं नाही तुम्हाला लिंगायत समाज सुद्धा ओबीसी म्हणून निघाला आमच्याकडे नोंदी आल्या शिंदे समितीनं दिले आल्या का तर करा <laughs> दादा सत्ता खाली करू ना आम्हाला बघा आमच्या मागणीला कशालाच विरोध नसतो आमचा आम्ही म्हणत नाहीत ओबीसीचं आरक्षण रद्द करा किंवा त्यांच्यात आम्हाला घुसवा आमचं हायचे द्या म्हणतोय तुम्हाला नव्वदला ला दिल एकोणनव्वद ला दिल चौऱ्याण्णव ला एकदा दिले आमचं सोळा टक्के असणार आरक्षण तुम्हाला एकोणीसशे एक ला दिले त्याच्या अगोदर अठराशे चौऱ्याऐंशी आमच्या नोंदी आहेत समजून घ्या ना एकमेकाला भाऊ भाऊ ना मोठा भाऊ लाना भाऊ घ्या ना समजून घुसू द्या ना मराठ्यांना सुद्धा हक्काच आहे ना त्यांचा सुद्धा त्यामुळं आमचे जनगणनेला विरोध नाही कोणाच्या आरक्षणाला नाही पण आमचं मात्र आम्ही सोडत नाही माझा प्रश्न हाच आहे की जात नाही सरकारनं आणि जर तुम्ही मागणी केली तर कधीपर्यंत आता आमचं <coughs> ऐकलं तर बरं होईल आमचं ऐकत नाही मी म्हणतो आता आमची मागणी केली होती केस माग या एक लाख वाढील आम्ही जर म्हणलो जनगणना करत आमचं ऐकलं तर पाहिजे ना कारण सत्ता त्यांची खाली करायची की कर नाही त्यांना आमचा विरोध नाही बोललोय ना मी तुम्ही करा नाही नाही तर करू आम्ही दाखवला का सत्ता तुमच्या हातात सकाळी सुरू करा आम्हाला काय करायचं पण आम्हाला ओबीसीतून आरक्षण ते घेतल्याशिवाय स्वयं सोडत नाही ते जनगणना करा नाही तिकडे नका मी शेणगे भुंना उत्तर दिलं नाही कधी ना तायवाडे भाऊना दिलं नाही ना परळकर भाऊना दिलं नाही मी ओबीसीच्या कोणत्याच नेत्याला विरोधक शत्रू मानलेलं नाही आणि धनगर बांधवांच्या कोणत्या नेत्याला नाही कारण आमचा वाद त्यांच्याशी नाहीच सरकारशी आहे आता त्याला मी काय करू ज्याचा त्याचा आता विचाराचा भाग आहे त्याला मी काय करू मी नाही मागतो मला वाटतं गोरगरीब धनगरांचं चांगलं व्हावं त्यांना इष्टीतून आरक्षण मिळावं ही मागणी मी स्वतःहून मागं नसताना लावून धरली त्यांनी जर ती लावून धरली आतापर्यंत हे जे आंदोलन केले ते जर धनगर बांधवासाठी केले तर आतापर्यंत धनगर बांधव एसटी आरक्षणात गेला सुद्धा असता चलो धन्यवाद दादा सोयाची मागणी करत आहे शंभर टक्के हे बघा अधिसूचना अधिसूचना कारताना सगळ्या जाती धर्माला ते सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू होईल असाच त्याच्यामध्ये उल्लेख अगोदर दादांनी आधी सूचना वाचली पाहिजे चंद्रकांत दादा गैरसमज पसरायला लागले बहुतेक सरकारचं ऐकून असं मला वाटायला लागलं कालही त्यांचं पुन्हा ते स्टेटमेंट आलं की सगळ्या सोयऱ्यांची हो अंमलबजावणी करायची गरज नाहीत कारण सतरालाच केलंय म्हणजे दोन हजार सतरालाच त्याची केलेली त्यांना हेच लक्षात द्यायला अंकित त्याच्यामध्ये असं आहे आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयाऱ्यांचा पण आहे सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा रोटी बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आहे आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या <ण्रीण creator> सोयांची काळजी गरज नाही नात नातलागाला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलग सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडली त्याच्या लागायला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता आजा पुतण्या चुलत्याच्या पुतण्याचं लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का दोघं एका तुमच्यात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरता अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ती अंमलबजावणी करू नका आम्हाला गरज नाही तिथे आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो धन्यवाद அடடா <śles> காடிக்குள்ள <śles>